नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. येत्या मंगळवारी सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आलेल्या आहे वर्षाच्या सुरुवातीची सर्वात मोठी अंगारक संकष्टी चतुर्थी. जेव्हा मंगळवारी संकष्टी चतुर्थी येते तेव्हा अंगारक योग बनतो, ज्याला आपण मंगळी चतुर्थी असं म्हणतो. आणि या वर्षाची पहिली अंगारकी संकष्टी चतुर्थी यंदा सहा जानेवारी दोन हजार सव्वीसला आलेली आहे. सगळ्या गणेश भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस, कारण प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्थीला आपण संकष्टी चतुर्थी साजरी करत असतो आणि ती जर मंगळवारी चतुर्थी आली तर त्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. आणि जो कोणी अंगारकी चतुर्थी फक्त धरतो किंवा उपवास करतो त्याला संपूर्ण वर्षभराच्या चतुर्थीचं फळ मिळत असतं. तर आपल्याला या चतुर्थीच्या निमित्ताने काय सेवा करायची आहे तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, सहा जानेवारीला संकष्टी चतुर्थी आलेला आहे. प्रत्येक गणपती बाप्पांच्या भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस संकष्टी अंगारकी चतुर्थी असल्यामुळे उपास धरा. ज्यांना उपास करणं शक्य होत नाही तर त्यांनी नाही केला तरीही चालेल, पण शक्य असेल तर नक्कीच उपास धरा. आता तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच, पण आपल्याला प्रथम सकाळी उठून शुचिर्भूत होऊन सूर्यदेवाला जलप्रथम अर्पण करून गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, फुलं, अक्षदा, गंध, धूप दीप अर्पण करावं. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा. बघा, गणपती बाप्पा ही विद्येची देवता आहेत, ज्ञानाची देवता आहेत आणि आपल्यालाही पण वाटत असतं की आपल्या मुलांनी आपल्या मुलींनी अभ्यास करावा. तर आता जो कष्ट करत असतो त्याला नशिबाची साथ ही मिळतच असते. पण आपल्याला या दिवशी दिवसभरात एक दुर्वांचा उपाय देखील करायचा आहे. बघा, ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांना अभिषेक घालू त्यानंतर लगेच केला तरीही चालेल किंवा दिवसभरात देखील करू शकता किंवा संध्याकाळी देखील करू शकता. बघा, जसे भगवान शंकरांना बेलाचं पान हे अतिशय प्रिय आहे त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना देखील दुर्वा अतिशय प्रिय आहे. तर आपल्याला हा उपाय करताना गणपती बाप्पांसमोर दिवा हा लावलेला असावा. तसे तुळशीसमोर देखील आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि नंतर आपल्याला गणपती बाप्पांसमोर हातामध्ये दुर्वा घेऊन हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही किंवा तुमची मुलं, तुमचे पती कोणीही करू शकता. तुम्ही देखील मुलांसाठी करू शकता. आपण हा उपाय कशासाठी करत आहोत हे प्रथम सांगायचं आहे. म्हणजे गणपती बाप्पांसमोर आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे किंवा तुम्ही मुलांना देखील करायला लावू शकता. प्रथम दुर्वांना हळदी कुंकू लावावे. नंतर आपल्याला एकवीस दुर्वा आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर मग तुम्हाला दुर्वा हातात घेऊन अकरा वेळा श्री गणपती अथर्व शीर्ष पठण करायचं आहे. शेवटच्या वेळी फलश्रुती म्हणायची आहे आणि त्यावेळी दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. किंवा तुम्ही मंदिरात देखील ही सेवा नक्की करू शकता. जर तुम्हाला अथर्व शीर्ष शक्य नसेल, म्हणजे हे बोलणं शक्य नसेल, तर तुम्ही ओम गण गणपती नमः हा मंत्र म्हणून एक एक दुर्वा गणपतींच्या चरणापाशी वाहू शकता.
किंवा एकवीस दुर्वा उजव्या हातामध्ये घेऊन एकशे आठ वेळा ओम गण गणपती नमः असं म्हणून एकदम सर्व दुर्वा देखील आपण गणपती बाप्पांच्या चरणापाशी वाहू शकतो. जर तुम्हाला जास्वंदाचं फूल भेटलं तर त्या दुर्वांबरोबर तुम्ही जास्वंदाचं फूल देखील वाहू शकता. बघा, हा उपाय देखील खूप प्रभावी आहे, तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला याचा खूप नक्की अनुभव येईल. आणि हा उपाय मुलांसाठी देखील तुम्ही करू शकता, कारण याचे अनुभव देखील खूप छान आहेत. बघा, आता आपण अतिशय प्रभावी, अतिशय खूप चांगली सेवा, खूप सुंदर सेवा आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जी तुम्हाला एकशे वीस दिवसांची करायची आहे. बघा, या सेवेचा माझा वैयक्तिक अनुभव आहे. या सेवेचा खरोखर अनुभव येतो आणि खरोखर आपले या सेवेने असणाऱ्या अडचणी नक्की सुटतात, एकशे एक टक्के सुटतात. बघा, उद्या अंगारक संकष्टी चतुर्थी आहे, तर या सेवेला सुरुवात तुम्ही उद्यापासून एकशे वीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि या सेवेसाठी कोणतेही नियम देखील नाहीयेत. अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून एकशे वीस दिवसांची सेवा, तुमचं एखादं कोणतंही काम आलेलं असेल ते पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय, पण त्यामध्ये तुम्हाला यश येत नाही आणि काहीही करून माझे हे काम पूर्ण झालं पाहिजे किंवा माझ्या मनासारखं झालं पाहिजे, मी प्रयत्न करत आहे त्यामध्ये मला यश मिळालं पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. मुलांचं शिक्षण, नोकरी, प्रमोशन, लग्न, अडलेली कामे असे कोणतेही प्रॉब्लेम म्हणजे बघा, जगाच्या पाठीवर तुमची कोणतीही इच्छा असू द्या, ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय तर आपल्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळावी यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. महिला, पुरुष, मुलं, मुली कोणीही ही सेवा करू शकतं. तुम्ही ही सेवा स्वतःसाठी देखील करू शकता किंवा आपल्या घरातील इतर मंडळींसाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. बघा, एकशे वीस दिवस काय, अगदी तुम्ही जर विश्वासाने खऱ्या भक्तिभावाने ही सेवा केली तर पहिल्या अकरा दिवसामध्ये तुम्हाला या सेवेचा अनुभव येईल आणि या एकशे वीस दिवसाच्या अगोदर अगदी अकरा दिवसात तुमची इच्छा पूर्ण होईल. एकवीस दिवसात होऊ द्या, एकावन्न दिवसात होऊ द्या, कितीही दिवसात जरी तुमची इच्छा पूर्ण झाली तरी सुद्धा एकशे वीस दिवस ही सेवा आपल्याला पूर्ण करायची आहे. चतुर्थीच्या दिवशी सकाळी देवपूजा झाली की संकल्प करून घ्यायचा, देवासमोर दिवा लावलेला असावा, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे, उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षता एखादं लाल फूल घ्यायचं, आपल्या पूर्ण नावाचा उल्लेख करायचा, गोत्र बोलायचं, गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं आणि तुमची जी कोणती इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही आजपासून म्हणजे त्या दिवशीचा दिन दिनांक वार याचा उल्लेख करायचा. एकशे वीस दिवस व दररोज त्या मंत्राचा उल्लेख करायचा. हा मंत्र मी रोज म्हणणार आहे एकशे वीस दिवस व एकशे एकवीस वेळा आणि माझी ही इच्छा तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या कृपेने गणपती बाप्पांना पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आणि त्यानंतर हातातलं पाणी धामणामध्ये सोडून द्यायचं आहे. असा हा साधा सोपा संकल्प करायचा. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन त्यांना सुद्धा आपल्याला साकडं घालायचं आहे, आपली इच्छा बोलून दाखवायची आहे आणि एवढे एवढे दिवस माझ्या या या इच्छेसाठी मी ही सेवा करणार आहे असं आपल्याला तिथे सुद्धा जाऊन सांगायचं आहे. मग गणपतीच्या मंदिरात जाण्यासाठी आपल्याला दोन विड्याची पानं, त्यावर एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, एक डाळिंब असं तुम्हाला घ्यायचं आहे.
तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे गणपतीचं मंदिर असेल तेथे हे साहित्य घेऊन जायचं. तिथे गणपती बाप्पांना आपल्या दोन्ही हातामध्ये हे साहित्य धरून प्रार्थना करायची, सगळं काही सांगायचं. जे आपलं आपण संकल्पामध्ये बोललो होतो ते आपण हा जो विडा आहे पानाचा संपूर्ण साहित्यासहित गणपती मंदिरामध्ये अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. पहिल्या दिवशीची सेवा जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही गणपती मंदिरामध्ये तिथेच एकशे एकवीस वेळा हा मंत्र म्हणू शकता किंवा घरी आल्यानंतर एकशे एकवीस वेळा हा मंत्र म्हणू शकता. मंत्र कोणता आहे? मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा. मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा. हा अतिशय गणपती बाप्पांचा प्रभावी मंत्र आहे. बघा, पहिल्या दिवशी आपण सकाळी संकल्प केला, त्यानंतर गणपती मंदिरामध्ये जे साहित्य सांगितलं ते अर्पण केलं, त्यानंतर हा मंत्र एकशे एकवीस वेळा आपल्याला म्हणायचा आहे. पण दुसऱ्या दिवशीपासून हा मंत्र म्हणण्याची एकच वेळ आपल्याला ठेवायची आहे. जसं की दुसऱ्या दिवशीपासून जर तुम्ही सकाळी स्नान केलं आणि लगेच एकशे एकवीस वेळा हा मंत्र म्हटला तर अतिशय उत्तम आहे. जर तुम्ही दुसऱ्या दिवशी दुपारी मंत्र म्हटला तर एकशे वीस दिवस दुपारीच म्हणा. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला मंत्र म्हटला तर एकशे वीस दिवस संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेलाच हा मंत्र म्हणायचा आहे. म्हणजेच काय तर पहिल्या दिवशी थोडं इकडे तिकडे झालं तर काही हरकत नाही, पण दुसऱ्या दिवशीपासून तुम्हाला एकशे वीस दिवसापर्यंत कंटिन्यू तुम्हाला एकच वेळ ठेवायची आहे आणि एकच आसन देखील ठेवायचं आहे. मंत्र म्हणण्याची जागा पण एकच असली पाहिजे तर अतिशय उत्तम. यासाठी कोणतीही पूजा मांडणी वगैरे काही नाही. हा मंत्र तुम्ही देवघरासमोर बसून म्हणायचा आहे. देवघरासमोर दररोज हा मंत्र म्हणताना देवघरासमोर दिवा लावलेला असावा आणि आपण बसण्यासाठी आसन देखील घेतलेलं असावं. बाकी तुम्हाला देवघरासमोर बसून हा मंत्र म्हणणं दररोज शक्य नसेल तर अशा वेळेला घरामध्ये कुठेही बसून पण बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि हा मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. अंथरुणावर वगैरे बसून, सोफ्यावर बसून हा मंत्र म्हणायचा नाही. एकशे वीस दिवस दररोज एकशे एकवीस वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. आता कधी काही अडचण झाली, समजा दररोज तुम्ही सकाळी मंत्र म्हणताय, कधीतरी अडचण आली, तुम्ही दुपारी म्हटला, संध्याकाळी म्हटला चालतं, काही हरकत नाही. थोडे दिवस कधी काही अडचण वगैरे आली तर हे चालू शकतं. बघा, तुम्ही जागा एक ठेवली आणि वेळ पण एकच ठेवली ना, तर त्या वेळेला ते आसन, ती जागा, त्या जागेची ऊर्जा, ती वेळ तुमची वाट बघत असते की हा व्यक्ती कधी येतो आणि ही सेवा करतो. अशा वेळेला सिद्धी आपल्याला लवकर प्राप्त होते आणि म्हणून अनुभव सेवेचे खूप लवकर मिळतात. म्हणून ही एक महत्त्वाची टीप आहे की जर तुम्ही कोणत्याही सेवेमध्ये टीप लक्षात घेतली आणि त्यानुसार सेवा केली तर त्या सेवेची तुम्हाला खूप लवकर अनुभव येतील. तसेच बघा, देवाला घाबरणं, सेवेला घाबरणं, नियमांना घाबरणे तर हे अगोदर सोडून द्या. हे साधे सोपे नियम असतात आणि ते आपल्यासाठीच असतात. आणि जी काही सेवा, व्रत, वैकल्य, पारायण तुम्ही करताय ते मनापासून करा, श्रद्धेने करा.
नक्कीच तुमची सेवा देवापर्यंत पोहोचेल आणि त्या सेवेचा तुम्हाला हा अनुभव येईलच. आपण ही सेवा संकल्पयुक्त सेवा करत आहोत आणि त्यामुळे एकशे वीस दिवस नॉनव्हेज मात्र वर्ज्य करा. तुमच्या घरातील इतर मंडळी खातात तर त्यांना खाऊ द्या, काय करायचं ते करू द्या. तुम्हाला त्यांना बनवून द्यावं लागतं तर त्या दिवशीची सेवा करण्याच्या अगोदर तुम्ही त्यांना बनवून द्या, काय हरकत नाही. पण जी व्यक्ती सेवा करत आहे त्यांनी एकशे वीस दिवस नॉनव्हेज खायचं नाहीये. बाकी दुसरा कोणताच नियम नाही. एकशे वीस दिवस तुम्ही परान्न पाळलं तर सोन्याहून पिवळं, अतिशय उत्तम. म्हणजे कोणाच्या घरचं खायचं नाही, कधी पाळलं पण कधी जमलंच नाही, कुठे काही खावं लागलं तर गायत्री मंत्र म्हणायचा, माफी मागायची. फक्त या दोनच गोष्टी, या दोनच नियमांचं पालन करायचं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, अन्नातून देखील खूप मोठे दोष लागतात, त्यामुळे परान्न तुम्हाला शक्यतो वर्ज्य करता येईल तेवढे करण्याचा प्रयत्न करावा. आता बघा, मासिक पाळीमध्ये देखील आपल्याला मंत्र जप चालू ठेवायचा आहे, पण आपल्याला त्या सेवेमध्ये ते दिवस काउंट करायचे नाहीये, ते दिवस सोडून द्यायचे आहेत. आणि नंतर मासिक पाळी संपल्यानंतर तिथून पुढे तुम्ही सेवा ही कंटिन्यू करायची. समजा तुमची चाळीस दिवसाची सेवा झाली, मासिक पाळी आली तर ते चार पाच दिवस झाल्यानंतर परत एक्केचाळीसाव्या दिवसापासून सुरुवात करायची आहे. सुतक आलं, सेम सुतक संपल्यानंतर देखील जिथे स्टॉप झालं तिथून पुढे कंटिन्यू करायचं आहे. बाकी कोणतेही नियम नाही. तुम्हाला जर हवा असेल तर दररोज आपली सकाळची देवपूजा झाली की आपल्या देवघरातील गणपती बाप्पांना तुम्ही एखादं लाल फूल अर्पण करू शकता. दररोज एकशे वीस दिवस तुम्ही दुर्वा अर्पण करू शकता. दररोज एकशे वीस दिवस तुम्ही गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता. पहिल्या दिवशी ज्या दिवशी आपण सेवा करतोय त्या दिवशी श्री गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवा, मोदक अर्पण करा. जास्वंदाचं फूल गणपती बाप्पांना खूप आवडतं तर ते देखील अर्पण करवा करा, दुर्वा अर्पण करा. आता शेवटच्या दिवशी याचं उद्यापन कसं करायचं हा सुद्धा बऱ्याच जणांचा प्रश्न असेल. तर या सेवेला उद्यापन वगैरे असं काहीच नाहीये, पण एकशे वीस दिवसांमध्ये आपली इच्छा पूर्ण होतेच होते. तर तुम्ही शेवटच्या दिवशी आपली इच्छा पूर्ण झालेली आहे म्हणून गणपती बाप्पांबद्दल एक कृतज्ञता म्हणून त्या दिवशी सुद्धा गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्या घरच्या घरी आपल्याला त्यांना अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांना लाल फूल, एकवीस दुर्वांची एक जुडी अर्पण करा आणि गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य अर्पण करा, कारण गणपती बाप्पांना मोदक हे अतिशय प्रिय आहेत आणि म्हणून आणि आपण त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत आहोत तर मोदकाचा नैवेद्य दाखवून त्यांची आरती वगैरे करा. हे झालं आपलं साधं सोपं उद्यापन. आणि ज्या गणपती मंदिरामध्ये तुम्ही पहिल्या दिवशी गेला होता त्या गणपती मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही मोदक वगैरे अर्पण करा. एकवीस दुर्वांची एक जुडी, लाल फूल गणपती बाप्पांना अर्पण करा आणि यथाशक्ती जी काही तुमची इच्छा आहे, जे काही तुम्हाला मनातून वाटतं तेवढी दक्षिणा, तेवढं गुप्तदान तुम्ही त्या मंदिरामध्ये करू शकता. बाकी या सेवेला कोणतेही उद्यापन नाही, पण एक कृतज्ञता म्हणून आपण या सर्व गोष्टी करत आहोत. तुम्हाला जर हवा असेल तर शेवटच्या दिवशी तुमच्या घरी तुम्ही एखादं जोडपं सुद्धा जेवू घालू शकता किंवा तुम्ही गणपतीच्या मंदिरात किंवा कोणत्याही मंदिरात तुम्ही शिदा अर्पण करू शकता. एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही शिदा अर्पण करू शकता. म्हणजेच करायचं म्हटलं तर खूप गोष्टी आहेत, कृतज्ञता व्यक्त करायची असेल तर.
बघा, उद्या अंगारकी चतुर्थीचा योग आलेला आहे आणि या चतुर्थीच्या निमित्ताने मी तुम्हाला या काही ज्या सेवा सांगितल्या आहेत त्या नक्कीच तुम्ही या सेवा करायला सुरुवात करा. या सेवांमुळे आपले प्रारब्ध दोष तर नक्कीच कमी होतात आणि आपल्याला काही आपल्या ज्या काही अडचणी आहेत, आलेली कामे असतील त्या देखील पूर्ण व्हायला सुरुवात होते. बघा, या चतुर्थीपासून तुम्हाला नाही शक्य झालं तर पुढील चतुर्थीपासून देखील या सेवेला सुरुवात करू शकता. पण उद्याची चतुर्थी देखील खूप मोठी चतुर्थी आहे, अंगारकी योग आहे, त्यामुळे नक्कीच उद्यापासून देखील शक्य असेल तर करू शकता. बघा, हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम गण गणपते नमः.